नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपले चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ हे नाम उच्चारले तरी मनामध्ये एक आधार निर्माण होतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी ही हजारो भाविकांची श्रद्धा आहे. स्वामींवरील विश्वास, स्वामींवरील श्रद्धा आणि स्वामींनी दिलेला आधार यामुळे कोट्यावधी भाविक स्वामींची उपासना करतात, सेवा करतात, त्यांचे नामस्मरण, त्यांची पूजा देखील करतात. अक्कलकोटलाही जाऊन स्वामींचे दर्शन घेणारे भरपूर भाविक आहेत. हे सर्व करत असताना काही नियमांचे पालन करून आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. नियमांचे पालन केल्याने आपण जी काही सेवा करणार आहोत त्याचे चांगले फळ आपल्याला मिळणार आहे. बऱ्याच वेळेला असे होते की भरपूर सेवा करून देखील त्याचे फळ मिळत नाही, म्हणून त्यावेळी मनामध्ये शंका निर्माण होते. असे जर होत असेल तर मनामध्ये कोणतीही शंका न घेता स्वामींवर दृढ विश्वास ठेवावा. जी सेवा करतो ती सेवा प्रामाणिकपणाने करावी लागते. स्वामींची सेवा करत असताना आपल्याकडून काही चूक होत नाही ना, याची खात्री करून स्वामींची सेवा सुरू ठेवावी. स्वामींची सेवा करत असताना तीन नियमांचे पालन करावे. स्वामींची सेवा सुरू ठेवायची आहे. स्वामींची सेवा करत असताना सकाळची किंवा तिन्हीसांजेची वेळ यापैकी कोणतीही एक वेळ ठरवून घ्यायची आहे आणि त्या वेळेला दररोज नियमित न चुकता स्वामींची सेवा करायची आहे. त्या वेळेमध्ये बदल करायचा नाही. ज्यावेळी आपण सेवा करणार हा संकल्प करतो त्या वेळेपासूनच हा संकल्प मोडायचा नाही, त्याचे पालन करायचे. जी जी वेळ सेवा करण्यासाठी ठरवलेली आहे त्याच वेळी सेवा करायची आहे. सेवा करत असताना समोर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी आणि दिवाबत्ती लावावा. त्यानंतर अगरबत्ती ओवाळावी व नंतर त्यांना गोडाधोडाचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य करणे शक्य नसल्यास दूध साखर ठेवले तरी चालते. त्यानंतर स्वामींची मानसपूजा करावी. तसेच स्वामीचरित्र सारामृताचे पठण करावे. त्याचे एकवीस अध्याय असतात. दररोज तीन अध्यायाचे वाचन केले तर आठ दिवसांमध्ये एक पारायण पूर्ण होते. पुन्हा पहिल्या अध्यायापासून सुरू करावे. त्यानंतर महाराजांचा तारक मंत्र म्हणावा. तसेच एक माळ स्वामी श्री स्वामी समर्थ हा जप करावा. शक्य असल्यास अकरा माळी जप करावा. शक्य नसल्यास किमान एक माळ तरी जप करावा. ही सेवा खंड पडू न देता करायची आहे. काही कारणास्तव या सेवेमध्ये खंड पडला तर स्वामींची माफी मागून पुन्हा सेवा सुरू करायची आहे. मित्रांनो, ही माहिती विविध स्रोतांच्या आधारे एकत्रित केलेली आहे. याचा कोणीही अंधश्रद्धेशी संबंध जोडू नये ही विनंती. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.